अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, शेतकरी वार्ता न्यूज MH 20मध्ये आपले स्वागत आहे. माजी विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात संपन्न. 21 वर्षांनंतर भरली शाळा, जुन्या आठवणींना दिला उजाळा. कन्नड तालुक्यातील जिजामाता विद्यालय पिंपरखेडा येथे 21 वर्षांनंतर माजी विद्यार्थ्यांचा एकत्र मेळावा उत्साहात पार पडला. जुन्या मित्रमैत्रिणींना, शिक्षकांना आणि शाळेच्या गोड आठवणींना उजाळा देण्यासाठी सर्व माजी विद्यार्थी पुन्हा एकदा आपल्या प्रिय शाळेत बसले. या मेळाव्याची सुरुवात शाळेच्या प्रांगणात झालेल्या स्वागत समारंभाने झाली. प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक के. के. निकम सर उपस्थित होते. तसेच विलास लोखंडे sir, Bhosale sir, Bhosale madam, Jadhav sir, Need sir आणि इतर अनेक शिक्षकांनीही आपली उपस्थिती दर्शविली. विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करताना म्हटले की, निकम सरांनी दिलेला गुरुमंत्र आणि विलास लोखंडे सरांचे विचार आजही आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. त्या विचारांनीच आम्ही आजच्या आयुष्यात पुढे जात आहोत. मेळाव्यादरम्यान विद्यार्थ्यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. ते दिवस, ती शाळा, तो वर्ग, ती बाकं आणि मधल्या सुट्टीतील डबा पार्टी अशा आठवणींनी सगळ्यांचे डोळे पाणावले. प्रत्येकाने आपल्या जीवन प्रवासाचा आढावा घेत एकमेकांशी अनुभव शेअर केले. काहींनी शिक्षकांबद्दल आणि शाळेबद्दल असलेले प्रेम शब्दात मांडले. या मेळाव्यात STI Raju Nikam, Sominath Nikam, Prashant Kathar, Ankush Nikam, Vijay Nikam, Babasaheb Jadhav, Santosh Nikam, Jeevan Suryavanshi, Dnyaneshwar Suryavanshi पत्रकार, बापू लोखंडे पोलीस, मोहन सिंगल, वैभव चौथे, कैलास चौथे, गणेश निकम, शिवाजी पाडसवाण, कृष्णा काचोडे, आजीनाथ भडगे, समाधान भडगे, गणेश सोनगिरे, कारभारी निकम, पांडुरंग निकम, काकासाहेब चौतमल यासह अनेक माजी विद्यार्थी सहभागी झाले. महिला विद्यार्थिनींपैकी वैशाली काथार, चंद्रभागा सोनावणे, छाया निकम, अनिता सिंगल, नगिना भमनावत, ज्योती काथार, वर्षा काथार, अश्विनी काचोडे, लंका जाधव या विद्यार्थिनींची उपस्थिती विशेष उल्लेखनीय ठरली. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सुंदर पद्धतीने करण्यात आले. जुन्या आठवणींबरोबरच विद्यार्थ्यांनी डबा पार्टी, गप्पाटप्पा आणि मेजवानी मस्त करत एकमेकांच्या सोबतचा आनंद पुन्हा अनुभवला. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापक के. के. निकम सरांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांनी म्हटले की शाळा ही फक्त शिक्षणाची जागा नसून ती आयुष्यभर टिकणाऱ्या नात्यांची आणि संस्कारांची शिदोरी असते. संपूर्ण कार्यक्रम आनंद, उत्साह आणि भावनेच्या वातावरणात पार पडला. एक भेटायची वेळ या नावाने ओळखला गेलेला हा मेळावा केवळ जुन्या आठवणींचा सोहळा नव्हता, तर तो शिक्षक विद्यार्थ्यांच्या नात्याची पुन्हा एकदा आठवण करून देणारा भावनिक क्षण होता. जिजामाता विद्यालय पिंपरखेडच्या इतिहासात हा दिवस अविस्मरणीय ठरला.
नववी ब ला मराठी शिकवायची. मी तुम्हाला एकच शब्द बोललो की सर, तुम्ही सुद्धा आमच्या वर्गात या मराठी शिकवायला. तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या वर्गात आले.
हा, टाइम टेबल बदलला होता.
पण एकदम चांगला.
त्यामुळं आहे ना आपण थोडं
नाही.
आणि कसं आहे, हे जे आहे ना, हे त्या काळामध्ये त्या परिस्थितीमध्ये हे आवश्यक होतं.
आवश्यक.
कारण तळमळ एकच होती, गरीब घरातली पोरं, ग्रामीण भागातली पोरं, यांना जर समजा कोणतं त्याची जाणीव जर नाही झाली, चटका बसतो आपल्याला, त्याची जाणीव होती आपल्याला, चटका बसतो. हे जर समजा त्या काळात ती जाणीव नाही झाली तर पोरं रिकामे थरभर होतील. आणि त्या काळातली परिस्थिती, शेतकरी राजा समजा दिला ना मोठा, पण अडाणी निरक्षर, तर साक्षर झाला पाहिजे. कमीत कमी तो साक्षर नाही झाला तर त्यांचे पोरं तरी साक्षर झाले पाहिजे. आज ती विद्या तुमच्यापर्यंत पोहोचली नसती तर आज हे बाळगोपाळ एवढे सुंदर रीतीने मला पाहायला मिळत नाही. ते काय आहे, लता दिदीचं गाणं होतं, सोनियाचा दिनवाजा अमृताचा घन. इतका आनंद वाटला मला.
नाही सर, आमचंही सौभाग्य की आज आम्ही म्हणजे तुम्ही आले, म्हणजे आमच्यासाठी ते आम्ही तर मंदिरात आलो, मंदिरात आलो, पण मंदिराचे दैवतच नव्हते सर.
हा हा तर हे वाटतं की नाही, आपण जे पेरलं ना त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा भेदभाव नाही, कोणत्या प्रकारची लाच लुचपत नाही, सगळं निस्वार्थीपणानं जे आपण जी सेवा केली, जसं म्हणतो ना राजू आपण, service to man is service to God. मानवाची सेवा करा, तुम्हाला परमेश्वराची सेवा केल्यासारखं भासेल. तर हे आपल्या हातून जे घडलं ते खरोखर चांगलं घडलं असं माझं अंतःकरण कधी कधी सांगतं.
नाही.
आणि कधी कधी एक राजू सांगतो मी तुला की एक दोन ठिकाणी सहज असं उन्हाळ्यामध्ये किंवा लग्न कार्यामध्ये.